वर्धा जिल्ह्यातील आर्वी विधानसभा क्षेत्रात मध्यरात्री पोलिसांना माहिती न होता खासदार अमर काळे यांना व त्यांच्या कार्यकर्त्यांनाच कसा दारूसाठा सापडून आला व तो दारूसाठा भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुमित वानखडे यांचा असल्याचा खासदार अमर काळे यांनी सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल केल्याने उमेदवारांवर कलंकाचे चिंचोळे उडत असल्याचे स्वतः सुमित वानखडे या पत्रकार परिषदेत बोलले आहेत व याच आर्वी मतदारसंघाचा अधिक आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी निलेश यांनी. पाहुयात.
जनता पार्टीच्या मतदारांना भ्रमित करण्यासाठी रचला गेला आहे आणि त्यातलं खरं खोटं हे जनतेसमोर आलं पाहिजे. या संपूर्ण प्रकरणाची निष्पक्षपणे चौकशी संबंधित यंत्रणेतर्फे करण्यात यावी आणि त्यातून जे खरं आहे ते जनतेसमोर आणण्यात यावं ही मागणी मी करतो. ज्या पद्धतीने राजकारणामधली साधन सुचिता बाजूला सारून, नैतिकता बाजूला सारून आपण हारत आहेत हे दिसल्यावर पायाखालची वाळू सरकल्यामुळे जशा पद्धतीचं राजकारण या ठिकाणी विरोधी पक्षाकडनं होत आहे त्याचा बुरखा फाटला पाहिजे, सत्य समोर आलं पाहिजे, जनतेला काय आहे, काय सत्य आहे ते जनतेसमोर आलं पाहिजे, हीच मागणी मी या निमित्ताने करतो.
भाऊ, ती 7
माझा हाच सवाल आहे की त्या ठिकाणी दारू होती हे खासदारांना कळलं. ज्या पद्धतीने हे सगळं ते सांगतायत हा पूर्ण स्टेज प्लॅन असा वाटतो. दारू होती, पैसे होते, दारू पकडली तर पैसे का नाही पकडले? ही जी काही आरोप प्रत्यारोप आहे ही या विधानसभेसाठी नवीन नाही आहे. दरवेळेस असा काहीतरी दुरा उडवायचा आणि मतदारांना भ्रमित करायची ही नेहमीची स्ट्रॅटेजी आहे. 7 पोत्यांमध्ये पैसे होते असा त्यांचा आरोप आहे, त्याला काही अर्थ नाही, ते काही करू शकतात. त्या संपूर्ण शेतामध्ये सोन्याचे हांडे दाबून टाकलेले आहेत असाही आरोप ते करू शकतात आणि सोन्याच्या कलदारांनी ते शेत पूर्ण खालून भरलेलं आहे असाही आरोप ते करू शकतात, काहीही करू शकतात. त्यांची मती गुंग झालेली आहे. आता काहीही करून साम दाम दंडभेद करून ही निवडणूक जिंकायचं एवढंच त्यांना माहीत आहे आणि त्यासाठी त्यांनी आपली नैतिकता पूर्णपणे सोडलेली आहे. सर्व प्रकारच्या पद्धतीचा वापर करून ही निवडणूक जिंकवायची हा जो त्यांचा विचार आहे त्याला आर्वी मतदारसंघातली जनता धडा शिकवते.
ओढून इथे बसतो का तू? हे सोफा पुढे ओढतो.
केला आहे.
त्यांनी हे रचलेलं संपूर्ण नाट्य हे नाटक असल्यामुळे ते काही म्हणू शकतात.
त्याच्यामुळे बेसिकली ही एक प्रकारे त्यांनीच केलेली कृती असल्यामुळे असं जर काही असेल तर मी भारतीय जनता पक्ष या घटनेची निष्पक्ष चौकशी व्हावी हीच तर मागणी करते. कर नाही तर कर नाही त्याला डर कशाला. भारतीय जनता पक्ष स्वतःहून कालच्या रात्रीच्या नाटकाची निष्पक्ष चौकशी पोलीस विभागाने करावी अशी मागणी करत आहे. तिथे मग पैसे होते, दारू होते, अजून काही होते की राष्ट्रवादीचेच कार्यकर्ते होते, ते केव्हा गेले, त्यांनी केव्हा आणून ठेवलं, या सगळ्या घटनेची निष्पक्ष चौकशी पोलीस विभागाने करावी अशी भारतीय जनता पक्ष मागणी करत आहे.
मी आहे आत्ता वर्धा जिल्ह्यातील आर्वी विधानसभा मतदारसंघात. आर्वी विधानसभा मतदारसंघात जे आत्ता विधानसभेची निवडणूक आहे, खूपच अगदी शेवटी खूप रंगात येते आहे. यात उमेदवार उमेदवारावर आरोप प्रत्यारोप करणे हा तर एक निवडणुकीतला भाग आहे, परंतु आर्वी मतदारसंघात मात्र या आरोपांच्या व्यतिरिक्त आणखीही काही बघायला मिळते आहे. काल याच आर्वीमध्ये मतदारसंघामध्ये मयुरा काळे हे राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाच्या उमेदवार आहे आणि यांची जाहीर सभा झाली आहे. या जाहीर सभेमध्ये भारतीय जनता पक्षाचे उमेदवार सुमित वानखेडे, जे की ज्यांनी प्रशासनात काम केलेलं आहे आणि देवेंद्र फडणवीस यांचे स्वीय सहाय्यक म्हणून काम केलेलं आहे, त्यांच्यावर थेट आरोप प्रत्यारोपाची जी भूमिका आखली होती ते मात्र खूपच विचार करण्याजोगी होती. आणि त्या सभेनंतर तब्बल 3 तासातच मात्र जे एक कटकारस्थान आणि महानाट्य घडलं या आर्वी मतदारसंघात, हे मात्र वाखाणण्याजोगं आहे. जे की पूर्ण जिल्ह्याच्या तटबंदीवर पोलीस प्रशासन सज्ज आहे, रात्रंदिवस ते आपली ड्युटी प्रामाणिकतेने करते आहे. इतकी चोख बंदोबस्त असताना एक दारूने भरलेला ट्रक तो फक्त आणि फक्त खासदार अमर काळे यांनाच कसा माहिती पडतो व त्यांच्या 50 कार्यकर्त्यांना कसा माहिती पडतो व रात्रीचे 3 वाजता हा ट्रक पकडण्यासाठी खासदार अमर काळे कसे जातात? मात्र हे एक प्रश्नार्थक चिन्ह सातत्यानं या मतदारसंघात बनलेलं आहे आणि खासदार अमर काळेंनी त्या ट्रकचा पूर्णतः आरोप लावलेला आहे तो उमेदवार सुमित वानखेडे यांच्यावर. हा आरोप कितीपत खरा आहे हे सांगता येत नाही, कारण त्याच दिवशी कारंजा तालुक्यातही एका धाब्यावर मोठी पार्टी अमर काळे यांची रंगलेली होती व त्या पार्टीतही देखील पोलीस कारवाई झाल्याचं नागरिकात सांगण्यात येते आहे. मग हा दारूचा खेळ नेमका रचला कोणी आणि हा खेळ पोलिसांना न माहिती होता खासदार अमर काळेंना व त्यांच्या कार्यकर्त्यांनाच कसा माहिती झाला? तर हे जे षडयंत्र आहे, हा राजकीय खेळ आहे. हा जो सुमित वानखेडे उमेदवार आहे भारतीय जनता पक्षाचे, ते सुशिक्षित आहे आणि प्रशासकीय कार्यात सातत्यानं तत्पर राहणारे उमेदवार आहे, ज्यांनी अवघ्या काही महिन्यातच आर्वी मतदारसंघाचा मोठ्या प्रमाणात विकास देखील केला आहे. माझ्या बाजूच्या व्हिज्युअलमध्ये दाखवू शकतो स्वतः सुमित वानखेडे काय म्हणतात. आणि यातच आता नेमकं मतदारांसमोर खरं काय आणि खोटं काय हे चित्र मात्र दिसून पडलेलं आहे. आजचा मतदार हा जागरूक मतदार असल्यामुळे कुठल्याही महानाट्यावर, बनवलेल्या नाट्यावर विचार करण्यासारखा राहिलेला नाही आहे. कारण आधीच मतदारांना माहिती आहे की खासदारही त्याच घरात, आमदारही त्याच घरात आणि येणाऱ्या काळात जिल्हा परिषद अध्यक्ष देखील कदाचित त्याच घरात होईल, अशी देखील चर्चा मतदारसंघामध्ये सातत्यानं होते आहे. म्हणून आता हा मतदार परिवर्तनाच्या भूमिकेत दिसून येते आहे. आणि आज या ठिकाणी खुद्द देवेंद्र फडणवीस यांची देखील सभा आखण्यात येते आहे. जर त्यांचा उमेदवार कलंकित असता तर देवेंद्र फडणवीस या ठिकाणी सभेसाठी आलेच नसते. हीच रंगत आता बघणं औचित्याचं ठरणार आहे. या आर्वी मतदारसंघात मात्र उमेदवार सजग असल्यामुळे कुठल्याही महानाट्याला किंवा भूलतापांना बळी पडणार नसल्याचंही नागरिकात बोलल्या जात आहे. Star
Nilesh Pinjarkar, star Maharashtra news, Wardha.